बाळ ते रंगायला लागलं, आई म्हणली चल अजून थोडं पुढे, चल अजून थोडं पुढे, तर त्या बाळाला उत्साह येतो. तसं आता आशुतोष दादांनी फार मोठं काम केलंय. त्यांचे आणि आमचे संबंध 77 सालापासून आहे. फार मोठं काम केलंय, तर त्याची पावती द्यावी म्हणून मला महेश गोसावी आणि सावतारकर यांनी आग्रह केला की आजी तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे निवाड्याच्या, तर तुम्ही दोन शब्द तरी बोला, म्हणून काय मी बोलायला आले नाही तर मी कुठल्या राजकारणात नाही, कशात नाही, पण मी आशुतोष दादांनाच निवडून देणार आणि माझ्या सगळ्या भगिनी पण, माझ्या मुली पण, सगळे जण. कारण का तर कामाची पावती ती, त्यांच्या कामाची पावती त्यांच्या पदरात टाकलीच पाहिजे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि निवाऱ्यामध्ये आम्हाला सकाळी 8ला पाणी करा, निवाऱ्यामध्ये आम्हाला 8ला पाणी करा, तेवढी दादांना विनंती. कारण आम्ही सगळे अपंग महिला संध्याकाळी फिरायला जातो, कुणी बाजारात जातं, कुणी भजनाला जातं. आमच्या कोयते वहिनींनी इथं हरिपाठ सुरू केला, मग ते आमचं सगळं जातं. त्यामुळे आम्हाला 8ला पाणी झालंच पाहिजे, 8ला पाणी झालंच पाहिजे.
तुझं शिक्षण किती, तू बोलतो किती, तुझी लायकी किती. आमदार साहेब काय हा एक शब्दही बोलत नाही माणूस, सगळ्यांच्या सुखादुःखात जाणारा माणूस. आणि आपण कोणाची बरोबरी करतो? ज्या माणसाने सभागृहात तुम्हाला पाठवलं, स्वीकृत नगरसेवक तुम्हाला त्यांनी केलं आणि तुम्ही त्यांच्या समोरच उभे राहिले. या गोष्टीचं म्हणजे एक आपल्या धर्मामध्ये किंवा कोणत्या धर्मामध्ये ज्या माणसाने आपल्याला हात धरून मोठं केलं त्या माणसाच्या विरोधात कधी जायचं नसतं. कोल्हे साहेबांनी यांना स्वीकृत नगरसेवक केलं, आशुतोष दादांनी नगरसेवक केलं, जिल्हा अध्यक्ष ज्यावेळेस केलं मागच्या वेळेला, त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी त्यांना डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला जर जिल्हा अध्यक्ष व्हायचं असेल तर आमदार साहेबांनी सांगितल्याशिवाय तुम्ही होऊ शकत नाही. ते माझ्याकडे आले, मला म्हटले की आपल्याला आशुतोष दादांकडे जायचंय, असं असं मला जिल्हा अध्यक्षपद देता येते, फक्त दादांनी सांगायला पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी दादांची प्रथमतः माफी मागतो की चुकीच्या माणसासाठी मी तुमच्याकडे नगरसेवक करण्यासाठी आलो, चुकीच्या माणसासाठी तुम्हाला जिल्हाध्यक्ष करा म्हणून तुमच्याकडे आलो. आणि आमदार साहेबांनी एका मिनिटात नाही म्हटले नाही. आणि आशुतोष दादा म्हटले ठीक आहे, उद्या मी मुंबईला जातोय, तुम्ही दोघं पण मुंबईला या. आणि मी स्वतः जयंत पाटलांना सांगतो आणि अजितदादांना सांगतो, सुप्रियाताईंना सांगतो की यांना जिल्हाध्यक्ष काय तुम्हाला काय करायचं ते करा, माझी अजिबात हरकत नाही. म्हणजे माझ्याबरोबर राहणारा माणूस मोठा झाला पाहिजे हा एकच विचार या माणसाचा आहे आणि या माणसांनी त्यांना मोठं केलं. असो, ज्याचे त्याचे कर्म त्यांच्या बरोबर, 23 तारखेला त्यांची त्यांची लायकी त्यांना कळून जाणार आहे. पण तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की की हे जी 20 तारखेला आहे, 20 तारखेपर्यंत आपल्याला आमदार साहेबांना मतदान नाही करायचं, या कोपरगाव शहरातल्या महाराष्ट्राच्या भावी कॅबिनेट मंत्र्याला मतदान करायचं. या पद्धतीमध्ये सगळ्यांनी सकाळी उठल्यानंतर पहिलं एकच काम करायचं, आपल्या आपल्या पद्धतीत जायचं आणि आमदार साहेबांना मतदान करायचं. कारण पुढचं जे भविष्य आहे हे 5 वर्ष दादांच्या मूलभूत गरजांमध्ये गेलं. पाणी असेल, रस्ते असेल, समाज मंदिरं असतील, अमरधामचं काम असेल, असे विविध काम आशुतोष दादांनी केलं, त्याच्यासाठी 5 वर्ष केले. पण पुढचे जे 5 वर्ष आहे हे कोपरगाव शहरातील खरा विकास बघण्याचे आहे. MIDC असेल, युवकांना रोजगार निर्माण करायचे असेल, सगळ्या गोष्टीमध्ये ज्यांचं एक विजन आहे ते आम्ही डोळ्यांनी बघितलं आहे. म्हणून पुढचे पंचवार्षिक हे आपल्या कोपरगाव शहराच्या पुढच्या भविष्याचे, त्यासाठी आशुतोष दादांना भरघोस मतांनी महाराष्ट्रामध्ये 1 नंबर मतांनी निवडून द्या. आपलं कोपरगाव शहर महाराष्ट्र नंबर 1 नंबरला नेईल ही त्यांची जबाबदारी राहील, हे तुमच्या साक्षीने मी त्यांना सांगतो. म्हणून 1 तारखेला मागं, 19 तारखेला मागं राहू नका आणि 1 नंबरचं बटन दाबून आमदार आशुतोष दादांना 1 नंबर मतांनी निवडून द्या, एवढंच विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो.
20 कोटी रक्कम गोळा करण्यासाठी 10 वर्ष लागले असते आणि म्हणून ही अडचण लक्षात घेऊन ती 15% नगरपालिकेच्या हिस्सेची रक्कम आहे ती सुद्धा मी राज्य शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करून आपल्या नगरपालिकेला मिळवून दिली. आणि म्हणून एवढ्या रेकॉर्ड टाइममध्ये आपण 5 नंबर तलाव पूर्ण केला आणि आज आपल्याला 3 दिवसात पाणी देता येते. तर आपल्याकडे पाणी साठा एवढा झालेला आहे तर तुम्हाला आपण दिवसाडे पाणी देऊ शकतो. करायचं ना दिवसाड पाणी? नको. आपल्याला 3 दिवसाड पाणी येत आहे. राहिलेले कनेक्शन, शिफ्टिंगचे कामं असतील, टाक्यांचे कामं असतील, ते कामं पूर्ण करून आपल्याला दिवसाडे पाणी घ्यायचंय. आणि ज्या पद्धतीने 5 नंबर तलाव पूर्ण केला त्याच धर्तीवर 1 ते 4 तलाव पूर्ण करून आपल्याला रोजही पाणी घ्यायचं. तर भानगड अशी झाली, आपल्याला झाली सवय 8 दिवसाचं पाणी साठवायची, ते सवय काळानुसार ते सवय बदलेल, जेवढी गरज आहे आपण तेवढं साठवू. शेवटी तुम्हालाही उन्हाळ्यापर्यंत तो अंदाज येईल. पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. त्याच पद्धतीने आपण रस्त्यांसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे, अनेक शासकीय इमारतींसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे. आपल्या शहरामध्ये भुयारी गटर योजनेसाठी निधी मंजूर आहे.
आणि अनेक समाजाला आपण त्या ठिकाणी त्यांचे जे काही समाज मंदिर आहेत किंवा त्यांचे श्रद्धास्थान आहेत, इथंही भरभरून निधी देण्याचे काम आपण केलेलं आहे. आपल्या जे काही ओपन स्पेस आहे तिथे काही खेळाचे किंवा व्यायामाचे साहित्यही दिलेले आहेत. आणि एक आपण जिथं मध्यवर्ती ठिकाणी हायमॅक्सही बसवणार, अशा अनेक गोष्टी आहेत. आता एवढा निधी मंजूर आहे, तर पुढचे वर्षभर ते निधी खर्च होत असताना ते कामं चालू राहणार. आता मध्ये आचारसंहिता आली, आता ही आचारसंहिता संपल्यानंतर पुढचं वर्षभर रस्त्यांचे कामं असतील, बाकीचे सुशोभीकरणाचे कामं असतील, आपल्या शहरामध्ये चालू राहणार. पुढचे 5 वर्ष तुम्ही देणारच आहे ना, काही मला निकालाची चिंता नाहीच आहे, मला मताधिक्य एवढं पाहिजे का माझा आवाज शासन दरबारी वाढला पाहिजे. जेवढं काम आता झालंय त्याच्या 5 पट 10 पट काम आपल्याला करायचं, त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण मताधिक्य वाढवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. इथे उपस्थित असलेले आपण सर्वजण तर मतदान करणारच आहे मला, परंतु माझं मताधिक्य वाढवण्यासाठी आपण आपल्या ओळखीचे लोक असतील, आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, या सर्वांना किमान आपण एक 8 दिवस माझ्यासाठी द्या, पुढचे 5 वर्ष तुमच्यासाठीच आहे. एक 8 दिवस आपण प्रत्येकाने दिवसभरामध्ये 10 फोन माझ्यासाठी करा. आपले जे कोणी शहरातले, ग्रामीणमधले ओळखीचे नातेवाईक असतील, मित्र असतील, कोणी असेल, त्यांना आपण सर्वांनी फोन करावे एवढी विनंती या ठिकाणी करतो. या सर्व गोष्टी मूलभूत आहेत. पाणी असेल, रस्ते असतील, गटारी असतील, स्वच्छता, या सगळ्या गोष्टी तर गरजेच्या आहेत. या आता आपल्याला मिळायलाच पाहिजे. आतापर्यंत राजकारण याच्यावरच चालत होतं. मला अनेक लोकांनी सांगितलं, 1987 साली रेशनवर काम 87.